आज आपण शंकरपाळी करणार आहोत. खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी तूप घेतलेले आहे. हे तूप कडवून घ्यायचं, गरम करून घ्यायचं, घट्ट तूप घ्यायचं नाही, ना तर घट्ट तूप घेतलं तर जास्त होईल, म्हणून हे तूप वितळवून घ्यायचं. हे तीन वाट्या समान आहेत म्हणून मी एक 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 घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये हे सगळं मिक्स करायचं. एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी. आता हे सगळं आपण गरम करून घ्यायचं. ती साखर वितळेपर्यंतच आपण गरम करून घ्यायचं आहे, जास्त उकळी नाही आणायची. तुम्हाला जर जास्त गोड हवं असलं तर थोडीशी तुम्ही साखर वाढवू शकता. झालं, आता हे साखर पूर्ण वितळलेली आहे. आता मी गॅस बंद करते. शंकरपाळीसाठी आता आपण पीठ मळून घेऊया. मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, लागत लागत मळत मळत घ्यायचा. हे आपण पाणी गरम केले, तूप पाणी साखर ते घालूया, थोडंसं मीठ घालूया. पाणी एकदम घालायचं नाही सगळं. उरलेला पण मैदा घालते मी. शंकरपाळीचं पीठ एकदम जोरजोरात मळायचं नाही, हलक्या हाताने मळून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असलं तर वाटीचं प्रमाण वाढवायचं. हे वाटीचं प्रमाण एकदम सोपी आहे पद्धत, त्यामुळे तसं तुम्ही करू शकता. जेवढं पाणी बनवलं होतं तेवढं त्याच्यामध्ये अर्धा किलो मैदा जवळजवळ सगळा बसतो. बघा, हे सगळं अर्धा किलो मी मैदा मळलेलं आहे पीठ. आता एक 10 मिनटं आपण याला झाकून ठेवूया. आता हे पीठ जरा मुरलेलं आहे, आता आपण पुन्हा एकसारखं करून घेऊया. हे असंच पीठ झालं पाहिजे. तर शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते. असं एकसारखा करून गोळा करून घ्यायचा. आता आपण लाटून घेऊया. थोडीशी जाडसरच लाटायची, जास्त पातळ लाटायची नाही.
एवढी जाड मी ठेवलेली आहे. आता आपण सुरीनी कापून घेऊया. कडेनी साईडच्या कट करून घ्यायच्या. हे चिरा गेलेले. दुसरी एक पद्धत मी दाखवते तुम्हाला. मी सांगितल्या प्रमाणात तुम्ही जर शंकरपाळी केली ना तर तुमची शंकरपाळी अजिबात चुकणार नाही, खुसखुशीतच होणार. अशी चपाती पातळून घ्यायची. आता काय करायचं, अशी घडी घालायची. हे अशी घडी घालायची आणि हे पुन्हा लाटायची चौकोनी, म्हणजे मग भरपूर लेयर येणारच. तुम्ही असं करून बघा. हे बघा, अशी गोल किंवा चौकोनी लाटून घ्यायची, जाडसरच ठेवायची. आता बघा कडा फाटत नाहीये त्याच्या. आता आपण कापून घेऊया. हे बघा, या अशा सगळ्या मी करून घेते. हे बघा, हे सगळ्या आता करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. आता आपण शंकरपाळी तळून घेऊया. तेल तापलंय का बघूया. गॅस हळूच ठेवायचा. शंकरपाळी तळताना गॅस नेहमी हळूच ठेवायचा. एकदमच टाकायचा हळूहळू. तर तेलामध्ये गेल्यानंतर सुटतात, तर त्या चिटकून राहत नाहीत. आणि तेलात टाकल्या टाकल्या अजिबात लगेच हलवायच्या नाहीत, 2-3 मिनटं असंच ठेवून द्यायचं. थोडा जास्त वेळ लागतो शंकरपाळ्या तळायला. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवला तर ते वरच्यावर करपल्या जातील, आतून तशाच राहणार, म्हणून गॅस हळूच ठेवायचा. हे बघा, असे तांबूस रंगावर आपण तळून घेणार आहोत शंकरपाळी. हे बघा कसे लेयर दिसतंय तुम्हाला, असे लेयर मस्त आलेत. बिस्किटासारखा कसा कलर आलेला आहे. सावकाश तळून द्यायच्या, काही घाई करायची नाही शंकरपाळ्या तळताना. तोपर्यंत तुम्ही दुसरं काम करून घ्यायचं. शंकरपाळ्या हळूहळू तळून घ्यायच्या. जास्त पापट केल्या तर आणखी त्या थंड झाल्यावर कलर त्याचा बदलतो, त्यामुळं हा एवढाच कलर ठेवायचा. किती मस्त कलर आलेला आहे.
आता या शंकरपाळ्या अशाच मी सगळ्या तळून घेणार आहे. मला मी केलेल्या शंकरपाळ्या कशा वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्या असल्यास सबस्क्राईब करा. नवीन माझा कोण व्हिडिओ बघत असेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.